आहे. लय स्ट्रगल आहे या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीत, बॉलिवूड इंडस्ट्रीत लय स्ट्रगल, लय म्हणजे भयानक स्ट्रगल आहे. पण परिस्थिती जितकी बिकट तितकाच ह्यो मराठा पण तिखट.
मित्रांनो नमस्कार. भागाचं जे नाव आहे तेच नाव आहे की आपली या गावात शेती नाहीये, म्हणजे Digraj cha krushnakath आपली शेती नाहीये, पण गावात जे आपले पाहुणे आहेत, आमचे मावस मामा आहेत, त्यांची मात्र शेती आहे. आणि आमची आई त्यांना सुचवते की तुम्ही कसं करा, पाणी पाजले एखाद्या गहू केल्यावर किंवा काही केल्यावर की त्याचा भोंडा मोकळा राहतोय, शेतात थोडी मोकळी जागा असते, त्या ठिकाणी तुम्ही ही भाजी लावा, ती भाजी लावा असं सुचवते. आणि त्यांनी तयार होतात, तुम्ही लावा म्हणतात, तुम्हीही खावा आणि आम्हालाही द्या. अशा प्रकारे त्यांचाही फायदा होतो आणि आपलाही फायदा होतो. आम्हालाही भाजी मिळते फुकट आणि त्यांना देखील भरपूर भाजी मिळते, कारण एक भाजी बी टोकलं तर भरपूर भाजी येते. आणि अशा टाईपचा हा भाग आहे. आणि ह्या भागाचे दोन भाग आहेत मित्रांनो. एका भागात हा कव्हर झाला नाही, मला मला वाटलं होईल कव्हर, पण एका भागात हा कव्हर झाला नाही. याचे दोन भाग येतील. हा पहिला भाग पहा आणि Digraj cha krushnakath पाहत चला, पोहत चला, खुश राहा, सुरक्षित राहा.
नदीवरून पोहून घरी गेल्यानंतर मी बेडवर पाहिले की मांजर असं का ताटाले. एक तर काही शत्रू दिसला किंवा साप दिसला तर असं ताटते. अरे म्हणजे असं का ताटा लागले, म्हटलं काय तर आले वाटतं खोलीत, मग मागे शेतीच आहे. आणि पाहिलं तर काय, हे बघा आरशात बघून ताटाले. अरे क्या बिल्ला बनेगा रे तू.
आरशात स्वतःला बघून ताटालेस वे, काय त्याच्या आयला तू पण. हे. स्वतःला आरशात बघितले <laughs> आणि अंग फुगवा लागले. ड्रोन औषध मारायला चालू आहे आपल्या खिडकीच्या मागे, तुम्हाला दाखवतो मी.
घराच्या मागे बरोबर राईट आमच्या मित्राची शेती आहे आणि त्यामध्ये ड्रोनना औषध मारायला चालू होतं, कारण की शेतीचा एरिया जास्त आहे.
ए मी पण करलो इथं, मी पण करलो व्हिडिओ.
हे पाहत असतानाच आईचा फोन आला की अरे मावस मामाच्या शेतात पाणी पाजले आणि जागा रिकामी आहे, तू बिया घेऊन लवकर तिथे. मग काय दुकानात गेलो. हे बघा समोर बसवेश्वर मंदिर. आईने मामांच्या फोनवरून फोन केला की बिया घेऊन ये, कोथिंबीर, मेथी, गवारी, पालक सर्वांच्या बिया आण आणि किमान पावशेर तरी आण. लगेच मी दुकानात पोहोचलो आणि त्यात बिया घेणार मी.
पावशेर आहे का?
वीस रुपये मारलंय आणि ते दहा रुपये.
मेथी आणि धन
हम्म.
दोन तीन मेथी साठ रुपये. नाही नाही दहाच द्या म्हटलं.
धन बस काय?
मेथी दोन बास आणि धन दोन द्या. चाळीस पन्नास साठ झालं का?
हं.
अजून एक दहा दहाचं मेथी द्या, कोथि कोथिंबीर द्या, धन हे दहावालं.
काय देऊ?
हा चला, किती झालं बघा, चाळीस पन्नास साठ सत्तर, सत्तर रुपये झालं का?
हम्म.
आजांकडे ऑनलाईन होतं, त्यांना ऑनलाईन पैसे केले. आणि जाताना मला शाळेपाशी एका शाळा सुटली होती लहान मुलांची आणि आमच्या भावकीला एक लहान मुलगी दिसली आणि त्याची आजी, त्यांचे घर दोन किलोमीटर लांब होतं, त्यांना जायला खूप अडचण होती. त्यांना म्हटलं चला मी सोडतो. त्यांना दोन किलोमीटर सोडलो मी आणि आता ह्या बिया घेऊन मी पुन्हा शेताकडे लगेच चालतं होणार.
आणि आता दोन किलोमीटर परत जायचं शेतात टोकाला.
आणि जाताना गावाजवळच्या एका शेतात हरभऱ्याची भाजी तोडायला त्या ह्या स्त्रिया, या शेतकरी स्त्रिया नाही आहेत, म्हणजे कामगार नाही आहेत, पण त्या आहेत की शेत एकदम गावाच्या जवळच आहे आणि त्याच्या बिया तोडायच्या, त्याचे म्हणजे शेंडे तोडायचे हरभऱ्याचे. आणि ही भाजी स्वतःला देखील होते आणि ती हरभऱ्याचा फुटवा भरपूर होतो नंतर, आणि ते शेतकऱ्याला देखील खूप फायदा होतो. शेतकरी काय म्हणत नाही, तोडा म्हणतो शेंडे शेंड, आणि भाजी देखील त्यांना होते, दोघांचाही फायदा, त्यांची भाजी आणि शेतकऱ्याचा देखील फायदा. चलो आगे बढो, आता आपल्या मेन कामाकडे जाऊ. आणि या ठिकाणी शेतात वळल्यावर मित्रांनो, इथे बघा या हरभऱ्याच्या भाजीवर औषध मारायला लागलेत. ह्या औषध मारायच्या अगोदर ती भाजी तोडायला लागते. एकदा औषध मारून झालं की त्या भाजीचा काय उपयोग होत नाही. अशा प्रकारे ह्या औषध मारलेत लोक, आणि औषध मारावं लागतं मोठे यायसाठी. सध्या सगळं केमिकलचंच आहे, पण या औषध मारायच्या अगोदर ही भाजी तोडली जाते. आणि मी पोहोचलो त्या शेतात ज्या शेतात आपलं काम करायचं होतं. आणि या ठिकाणी आमची आई बसलेली आहे कोपऱ्यात. हे बघा पाणी पाजलं या शेताला, आणि या ठिकाणी आई बसलेली आहे. आणि आता मी तिच्याकडे चाललो, या सगळ्या बिया घेऊन तिच्याकडे जाणार. आणि ती म्हणा म्हणली की तू एडिटिंग करत बस, कारण की या थोड्याशा बिया आहेत मी टोकतो. पण नंतर तिच्या मनात काय झालं कोणास ठाव, तिचं कंबर देखील दुखते आहे. बघा मी चाललो बिया घेऊन, ती म्हणली तू देखील टोक. चला म्हणलं तू देखील टोक, म्हणलं मग मीही टोकतो. साधारण तीन तास टोकत होतो आम्ही. आता चला मेन भागात काय काय झालं हे इथं पाहू. आणि जाताना शेताच्या बांधावर हे जे कडनिंबाचं झाड आहे त्याची पानझड झाल्यानंतर त्याला पानं येणार. पण आम्ही लहानपणीपासून बघतोय हे झाड आहे असंच आहे. किती आयुष्य असतं झाडाला काय माहीत. हे मावस मामा उभारलेत आणि आईला सांगायला की या शेतामध्ये पहिलाच गहू टोकलेला आहे, तर तुम्ही कुठे रिकामी जागा आहे तिथे कशा प्रकारे टोका.
ही घाला की पालक भाजी.
हा, पालक नाही तर धनं घालतो की.
हा हा मग उपटा जायचं तिथं आता घाला.
हा हा, घेतो की.
तिथं जरा मेथी आहे शिल्लक. तेव्हा तिथं त्या पाईपापाशी
हा, आहे तिथं राहिले.
जाऊ काय मी?
आईला माहिती आहे की मी कामाला सुट्टी काढून एडिटिंग करतोय. मग आई म्हणते की माझं मी टोकतो, म्हणजे रोपण करतो, तू तू जा. आणि या झाडाकडे मी चाललोय आंब्याच्या. हे आंब्याचे झाड आमच्या आईने योगायोगाने लावलेलं आहे. लावलेलं आहे म्हणजे कोपऱ्यात एका पडलं होते बी आंब्याचा, तो तिने लावला आणि ते झाड आज एवढं मोठं झाले. आणि या ठिकाणी मी बसून एडिटिंग करणार असा माझ्या डोक्यात विचारला. आई इथं टोकन करत आहे आणि शांत गा झाडाखाली बसून मी एडिटिंग करणार. पण नंतर आईच्या डोक्यात काय आलं कोणा ठाऊक. आई मला म्हटली की तू जरा टोकाय मदत करतोस का? म्हणजे ठीक आहे टोकतो. माझ्या मागे हे हळदी झाड आहे, म्हणजे हळदीची शेती आहे ही पूर्णपणे. आणि हे आंब्या झाड आमच्या आईने लावलं, किती मोठं झालं बघा मित्रांनो. सहज तिनं तोडून टाकायचं ते विचार केला की यार बी छोटा होता मोडसो शकली असती, पण तिने म्हटलं जाऊन दे, लागलं तर लागलं म्हणून इथं बी खाऊला. आणि आज एवढं मोठं झाड झाले. बऱ्याच वेळा जे आंबे खाल्लेत आम्ही, पण या सीझनमध्ये मला जायला मिळालं नाही, कारण शेतामध्ये अण्णा आमचे जे आहेत ते अण्णा यांचे वडील आता मगाशी दिसले, ते खूप छान होते, पण ते वारले सध्या. त्यामुळे शेताकडे सध्या जाणं जास्त होत नाही. ते असताना मी कायम त्यांच्यासोबत जायचो. शेतातील म्हसोबा आणि हे कुंभारणीचं घर, किती छान कुंभारणीचं घर बघा कसं बांधलं असते, तोंडात माती आणून आणून बांधलेलं असते. आणि आता या ठिकाणी आईने बोलवलं आणि मी जाणार त्या बिया घेऊन आता तिकडे पुढे. केळीचं पान बघितलं, आठवण आली की साऊथला कशी केळीच्या पानावर खात्यात, आपल्याला देखील असे केळीच्या पानावर खायची मजा कधी मिळायची.
कोणतं सायकल विसरून गेले.
शेताच्या बांधावर खूप वर्षापासून ही सायकल बघतोय मी.
हा, कोणता आजा वारला ते राहिले इथे राहिल्या. किती वीस वर्ष? अरे बापरे, तरी अजून चांगले आहे जुन्यातले सायकल.
ओल्ड is gold याला म्हणतात मित्रांनो. इतकी जुनी सायकल असून सुद्धा ती दुरुस्त केली तर दुरुस्त होऊ शकत असते बरं का, अशा कंडिशनमध्ये होती. आणि आईने मला सांगितलं होती की पालकच्या बिया इथून आण.
इथून पालकच्या बिया आणल्या. पहिला म्हटली एडिटिंगला जा, नंतर म्हटली नको थोडं टोकतोस का बघ. मग थोडं ते दुखत असणार म्हणून ते म्हणायला लागल्या. मग काय करतो मी, टोकतोच, थोडं टोकायला मदत करतो.
तिला गुडघ्याचा देखील त्रास आहे, त्यामुळे गुडघा दुखत असणार, त्यामुळे ते मला म्हणले की टोक बाबा.
पालक आणि ती गवार आहे वे, म्हणजे गवारीवर असलं का लई? हां गवार आहे, गवार आहे बरोबर.
गवारीचे तार आहे बघ.
गवार आहे, गवार आहे. धर दे मला कसं कसं लावायचं सांग.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा माळव हे टोकल्या येणार. मग टोकाय तर पाहिजे पहिला. मग आईला मी मदत केली, असं टोक असं टोकायचं असतं मित्रांनो एका हाताने हे.
आता ते बघाल.
आता पुन्हा या साईडचं टोकणार मी. हे बघा मित्रांनो, फास्ट टोकायचं असते, कारण की एकच थोडंसं बोटभर तर किमान बी जमिनीत गेला पाहिजे तरच ते उगून येतो, तर पक्षी खातात त्याला. आणि आता या साईडला मी हे टोकत असताना आमची आई तिकडं दोडका टोकते.
आई आई आमची त्या साईडला दोडकं टोकत आहे, कारण की दोडक्याचे जे वेल असतं त्या झाडावरून जात आहे आणि दोडके असे लोंबून मोठे होतात, म्हणून आई त्या साईडला दोडके टोकाले. त्या साईडने ते झा वेलावर चढणार ते.
त्या बाजूने असलेल्या झाडावर दोडक्याची वेल चढणार आणि दोडके लांबडे होणार हे आईच्या डोक्यात आहे. आता कसं टोकतात मित्रांनो, ज्या ठिकाणी ओली आहे त्या ठिकाणापर्यंत बी असं टाकला जातो आणि पुन्हा तो मुजवला जातो. ओलीपर्यंत तो पोहोचला पाहिजे, नाही तर तो उगवून येण्याची शक्यता खूप कमी असते. त्यासाठी एका हातानं असं करायचं, उकरायचं, एका हातानं बी टाकायचे आणि पुन्हा ढकलायचं. आणि हे आईकडे आता गवार आहे. अशा प्रकारे आमच्या मावस मामांचं डिग्रजच्या कृष्णा किनारी जवळजवळ दहा एकर शेत आहे. हा पट्टा, शिवाय ही वर नारळाची झाडं जी अण्णांनी लावली आहेत आणि त्याच्या पुढं देखील भरपूर शेती आहे त्यांची. आणि आता नारळा झाडाखाली मी बसलो. आई म्हटली निवांत जाऊन बस, एका बाजूने मी टोकत येणार आहे आणि याच्यानंतरचा भाग नारळा झाडाखालचा हा पुढल्या भागात येणार आहे. तिथं काय काय मजा झाली त्यामध्ये आमच्या आईने देखील डायलॉगबाजी केलेली आहे.
आई आता तिकडून येणार आहे इकडे. मी तर काय काय आणलं तुम्हाला मी दाखवतो. आणि थोडीशी थंडी मला वाजायला लागल्या, त्यामुळं हे बघा मी काय काय आणले दाखवतो. पालकच्या बिया कशा असतात बघा, पालकच्या बिया हे सगळ्यांना माहिती आहे. धन्या म्हणजे कोथिंबीरच्या बिया, जवळ घेतली तरी वास येते याचा. ह्या मेथीच्या बिया, गवारीच्या बिया गोलसर असतात आणि ह्या मेथीच्या बिया थोड्याशा चपट्या असतात. हे बघा, मेथा मेथी, मेथीच्या बिया ठीक, हे तीन चार बिया माझ्याकडे आहेत. आणि आईकडे कुठल्या कुठल्या दोडक्याच्या आहेत आणि गवारीच्या आहेत. आता ती लावत लावत इकडे येणार आणि ह्या साईडला आम्ही कुठं टोकणार आहे. साधारण एक तीन तास लागतील टोकायला, तीन तासात सगळं होऊन जाईल. पण इथं पाणी धुवायला कुठं पाय सोय नाहीये का तर चंबर नाही चालू कुठं. हे बघा
पाय राडत आहेत, पण हाय असं पाय राड घेऊन मला जायचं एका ठिकाणी रेकॉर्डिंगला. पण शेतामध्ये तुमचा ब्लॉगर काम करतोय, शेतकरीच आहे, हे मात्र नक्की आहे बघा. मला शेतीला आवडतं मित्रांनो, का वैशिष्ट्य कोण नोकरी आहे, इंजिनियर आहे, सगळं आहे, पण ब्लॉगिंग आणि शेती आणि स्क्रिप्ट रायटर मित्रांनो, तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलं असेल की मी स्क्रिप्ट रायटिंग देखील करतोय. माझे चार ते पाच मी स्क्रिप्ट अशा लिहिल्या आहेत हिंदी फिल्मच्या, ते तर मराठी मी करू शकता, काही अडचण नाही. पण जेव्हा त्या थिएटरमध्ये लागतील तर नक्कीच पिक्चर सुपरहिट ठरणार, याची मला गॅरंटी आहे. लोकांना कधी चांगलं पाहायला मिळेल अशी माझी अपेक्षा आहे. बघू, दोन हजार एकोणीसपासून लिहायला लागलो मी, अजूनपर्यंत काय माझ्याकडून पण प्रयत्न असे लई झाले नाहीत म्हणा, आणि कोण डायरेक्टर वगैरेशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला. पण मनोरंजन इंडस्ट्री मित्रांनो खूप हार्ड आहे, खूप म्हणजे एवढी हार्ड आहे ना की शेवटी मी ब्लॉगिंग चालू करून मीच म्हटलं थोडंसं थोडं प्रसिद्ध होतो आणि मीच माझ्या स्क्रिप्ट विकतो. नाही तर माझ्या डोक्यात काय होतं, स्क्रिप्ट लिहायची आणि विकून टाकायचं, तसं होत नाहीये. लई स्ट्रगल आहे या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीत, बॉलिवूड इंडस्ट्रीत लई स्ट्रगल, लई म्हणजे भयानक स्ट्रगल आहे. पण परिस्थिती जितकी बिकट तितकाच ह्यो मराठा पण तिखट. प्रयत्न करत राहणार आपण, सोडणार नाही.